ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. राज्यामध्ये मोठा दुष्काळ पडलाय, पण असं असतानाही दारूच्या विक्रीतून मोठ्या प्रमाणात महसूल गोळा झालाय. आणि धक्कादायक बाब म्हणजे ज्या भागात सर्वात सगळ्यात जास्त दुष्काळ आहे तिथेच दारूतून मिळणारा महसूल सर्वाधिक आहे.
महाराष्ट्र आता दारूच्या नशेत टुन्न झालाय. झुम बराबर झुम शराबी हे गाणं म्हणत तळीराम दारूच्या दुकानांकडे वळतायत. परिणामी दारूमुळे राज्याची तिजोरी दिवसेंदिवस भरत चालली आहे. एकीकडे पाणी प्यायला नाही तर दुसरीकडे मात्र दारूचा खप प्रचंड वाढतोय. त्यामुळे राज्याच्या तिजोरीत मोठी भर पडत चालली आहे. हे आम्ही म्हणत नाही तर आकडेवारीच हे सांगतीये. राज्यात दारूची विक्री वाढली आहे, त्यामुळे यंदाच्या महसुलात तब्बल सोळा टक्क्यांनी वाढ झाली. एक एप्रिल दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीत दहा हजार चारशे पंचेचाळीस कोटींचं उत्पन्न मिळालं. याच कालावधीत दोन हजार सतरा मध्ये नऊ हजार शहात्तर कोटींचं उत्पन्न मिळालं. राज्यात मागील काही वर्षांपासून समाधानकारक पाऊस झालेला नाही. मागील सहा वर्षांपासून मराठवाड्याच्या पाठीमागे दुष्काळाचं दुष्टचक्र आहे. पण आश्चर्याची बाब म्हणजे दारू विक्रीतून महसूल गोळा करण्यात aurangabad विभाग सर्वात पुढे आहे. aurangabad विभागाच्या महसुलात एकोणीस टक्क्यांनी वाढ झाली. तीन हजार पाचशे सदोतीस कोटींचा महसूल aurangabad विभागानं दिला. aurangabad विभागामध्ये यंदा सरासरीच्या बावीस टक्के कमी पाऊस पडलाय, पण दारू विक्री मात्र जोरात आहे. विदर्भातील bhandara जिल्ह्यात दारू विक्रीतील महसुलात वाढ होऊन ती तीस टक्के इतकी झाली आहे. अकोल्यात तर नऊ महिन्यांमध्ये पंचवीस कोटींचा महसूल जमा झाला. मागील वर्षात इथे पंधरा कोटींचा महसूल मिळाला होता. ही वाढ सत्तावन्न टक्के इतकी आहे. पण विदर्भ विभागाचा सरासरी महसूल पाहिला तर गेल्या वर्षीच्या तुलनेत महसुलामध्ये एकोणतीस टक्क्यांची घट झाली. वित्त विभागानं उत्पादन शुल्क विभागाला तेरा हजार तीनशे चाळीस कोटींचं शुल्क गोळा करण्याचं टार्गेट दिलं होतं. मात्र नऊ महिन्यातच दहा हजार पाचशे सेहेचाळीस कोटी तिजोरीमध्ये जमा झाले. त्यामुळे तीन महिन्यात टार्गेटच्या पुढे जाऊन महसूल जमा होणार असा दावा विभागानं केला. एकंदरीतच कमी पावसामुळे पाण्याची टंचाई आहे, पण दारूची मुळीच कमतरता नाही, हेच आकडेवारीमधून दिसून आलं. पावसाची सरासरी कमी होतीये तर दारूचा खप आणि महसुलाची आकडेवारी वाढत चालली आहे. Bureau report, T V nine Marathi.